नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? मी पण खूप मजेत आहे आणि खूप दिवसानंतर मी शूट करत आहे, तर मला खूप छान वाटत आहे, कारण की इतक्या दिवसाचा ब्रेक घेतला होता, तर असं वाटत होतं की जे माझं आयुष्य आहे हे स्टॉप झालेलं आहे, म्हणजे रोज रोज एकच एक काम. तर विचार केला की नाही बा, आता आपल्या कामाला सुरुवात करायचीच. तर म्हणून मग आता मी काल म्हणजे कालपासून सुरुवात केलेली आहे. तर बस आता सकाळचे कामं झालेले आहेत. मस्तपैकी माझ्या डोक्याला मी तेल लावलेलं आहे, जे मी घरी बनवलेलं आहे, म्हणजे कोकोनट ऑइलमध्ये मी आहे ना मेथीदाणा, कढीपत्ता आणि जास्वंदाचे फुलं याच्यापासून तेल बनवून ठेवलेलं आहे, कारण की माझे केस आहेत ना हे खूप पातळ झालेले आहेत इथून. तर म्हणून मग मी आहे ना ही बॉटल डच भरून ठेवलेली आहे. तर आई आणि मी आता आम्ही हेच तेल लावत आहोत. तसं तर मी म्हणजे माझ्या लग्नाच्या अगोदरपासूनच हे तेल यूज करत होती, पण इथं आली ना त्यापासून दोन तीन वर्ष मी आहे ना हे तेल बनवलंच नव्हतं, त्याच्यामुळे माझे केस बघू शकता तुम्ही खूप पातळ झाले. तर म्हणून मग मी आता हे तेल आहे ना हे बनवून ठेवलेलं आहे डोक्याला लावण्यासाठी. बस आताच डोक्याला तेल लावलेलं आहे. म्हटलं चला आता तयारी करून घेते, म्हणजे वेणी घालून घेते. त्याच्यानंतर मग आज अगोदर मग पूजा करून घेणार. आणि आज पप्पाची फरमाईश आलेली आहे की बा आज मस्तपैकी तू वडापाव बनव. तर बस तर जे बटाटे आहेत ते कुकरमध्ये लावून देणार आणि बटाटे होईपर्यंत मग देवपूजा करून घेणार. तर चला आता केस फक्त असे बांधून घेते. आणि खूप दिवस झाले काही बनवलेलंच नाही आहे म्हणजे खाण्यासाठी. तर ता सर्दीमुळे ना सर्वांचे तोंड पण खराब झालेले आहेत, म्हणजे तोंडाची चव गेलेली आहे. तर <laughs> आज म्हटलं चला वडापाव बनवते. तर आता लवकर लवकर तयारी करते. क्लचर हां बघू शकतो माझे केस आहेत ना इतके गळत आहेत, हे इथून खूप पातळ झाले. तर आता मस्त माझ्या डोक्याला मी तेल लावून घेतलेलं आहे पचपच. आणि आता थंडी पण खूप आहे बाहेर, तर स्वेटर मी धुवायला टाकून दिला. तर चला केस बांधून घेतले, म्हणजे कसं आहे एवढ्यात माझे केस पण खूप गळत आहे माहिती आहे का, तुम्हाला दाखवते मी. तर बघू शकता तुम्ही एवढ्यात माझे केस आहेत ना हे पण खूप गळत आहेत. तर म्हणून मी आता आहे ना एकतर वेणी घालत असते, एकतर मग माझे केस मी असे बांधून घेत असते. तर आता डब्यामध्ये टाकून दिले. केस खूप सारे जमा झालेले आहेत आमचे, म्हणजे आईचे पण खूप केस गळत होते आणि माझे पण खूप के केस गळत होते, त्याच्यासाठीच मग हे तेल तयार केलं. आणि कोणाकोणाला हे तेलाची रेसिपी माहिती आहे हे मला नंतर कमेंट करून नक्की सांगा, कारण की या जेव्हापासून मी हे तेल यूज करते ना तेव्हापासून मला ना केसांचा खूप फायदा झालेला आहे, म्हणजे माझ्या केसांची जी गळती आहे ना ही कमी झालेली आहे.
तर खूप छान वाटत आहे आता. तर चला आता तयारी झाली, म्हणजे पावडर वगैरे काही लावणार नाही आहे मी, कारण की तसंच तर आता थंडी खूप पडत आहे, तर पावडरमुळे ना माझी जे स्किन आहे ना माझी खूप ड्राय होते. फक्त मी मॉइश्चरायझर लावून घेतलेलं आहे सकाळीच जेव्हा आंघोळ झाली तेव्हा, तेव्हापासून आता मग पावडर काही लावणार नाही आहे मी. तर चला आता बटाटे आहेत हे मी कुकरमध्ये लावून देते आणि त्याच्यानंतर मग देवपूजा करते. तर आता पप्पा मार्केटमधून आलेले आहेत, पप्पांनी पावचे पॅकेट घेऊन आले. त्याच्यानंतर बटाटे माझे इथले संपले होते, म्हणून मग आता म्हणजे तात्पुरते एक किलो पप्पांनी बटाटे आणलेले आहेत. तसं तर आम्ही आहे ना बटाटे झाले, त्यानंतर लसूण कांदे हे आम्ही अडतमधूनच आणत असतो, पण आता वेळेवर संपले म्हणून मग पप्पांनी एक किलो आताचे बटाटे आणलेले आहेत. तर आता बटाटे उकडायला टाकते. आणि माझ्या इथं आहे ना वडापाव हा सर्वांनाच खूप आवडतो, तर मी दोन तीन वेळा वडापाव बनवलेले आहेत. तर कोणाकोणाला वडापाव आवडते सर्वात जास्त मला कमेंट नक्की सांगा. चला हे धुवून घेते अगोदर, त्यानंतर मग कुकरमध्ये टाकून देते. निहू काय करत आहे तू? आमची इथं किचनमध्ये सूर्याची पूर्ण किरण आहे ते अशी उजीड, तर आमची निहू त्याच्यामध्ये खेळत आहे. निहू हो काय झालं मग? काय आहे ते? सूर्य. जे जे कर, जे जे कर, जे जे नमस्कार कर जे जेंना. हा हा जे जे कुठं आहे बेटा? तू सूर्यदेवाला नमस्कार करताय. जे जे तिकडे आहे ना आपलं मंदिर. हा आता सर्वांच्या पाया पड, जा मोठ्या आजीच्या पाया पड. आमची निहू सर्वांच्या पाया पडते. हा हा सूर्य जे सूर्यदेवाचे जे जे केले तू. अच्छा अच्छा, आता कोणाकोणाचे जे जे करायचे? जा नमस्कार कर सर्वांचे. हा मोठ्या आजीचे जे जे करते त्या अगोदर तिथे आसनच नेऊन ठेवलेलं आहे, बसली तिथं जाऊन.
आजीचे भजन करू राहिली.
नाही आजीसाठी भजन करत आहे. हा जे जे करणार निहू.
आज खरंच ना, आजी असते ना तर लय लाडाची असते ती.
हम्म
तिला घेऊनच बसली असती दिवसभर.
आजी कशी असते आता
<laughs> चला आता आमची निहू एक एक एकेकाचे दर्शन करणार, तिथपर्यंत मी माझे कामं करते. तर चला आता आजीचा जे जे करून झालेले आहे आमच्या निहूचं. आणि आमची निहू आहे ना असे भरणे घेऊन पडते इथं, पण आता कोणते भरणे घेऊन गेली काय माहिती. तर आता आलू तर कुकरमध्ये लावून दिले होते मगाशी, आता ते झालेले आहेत, म्हणजे कुकर गरम आहे तर शिट्टी अजून पण आहे त्याला. तर कुकर थंड होईपर्यंत इथे सर्व कट करून घेते मी कांदे, त्याच्यानंतर लसूण, हे ते लसणाची तर पेस्ट तयार आहेच, ते तर मी करून ठेवत असते, म्हणजे दोन तीन दिवसाची एक सोबतच मी लसूण अद्रक आणि काय म्हणतो त्याला कोथिंबीर याची आहे ना पेस्ट तयार करून ठेवत असते. तर कसं आहे वेळेवर एकदम होत नाही, त्याच्यामुळे मग मी फ्रीजमध्ये अगोदरच ठेवते. आणि ठेचा पण तयार करून ठेवलेला आहे मी, कारण की आमच्या इथे आहे ना ठेचा पप्पांना आणि मला आणि आईला आम्ही तिघांना आवडतो, म्हणून मी आहे ना ठेचा पण तयारच करून ठेवत असते. तो पण चार पाच दिवसाचाच असतो, म्हणजे कसं चार पाच दिवसामध्ये आम्हाला आमच्या तिघांची जर भाजी करायची असती ना तर मी आमची तिघांची भाजी ठेचा म्हणजे हिरवी मिरचीचा जो पेस्ट असतो ना ते त्याला आमच्याकडे म्हणजे विदर्भामध्ये ठेचा म्हणतात, तर ते आम्ही भाजी मी ठेचामध्ये बनवत असते. पण निहूच्या पप्पांना आवडत नाही, कारण की ते हिरवी मिरची कधी खात नाही, तर त्यांची भाजी मग मी वेगळी बनवत असते. तर आता मी वडापावची जी भाजी आहे ना तर ती मी ठेच्यामध्येच बनवणार आहे आणि निहूच्या पप्पांना सांगणार नाही आहे. हां, टेस्ट करणार, पण ते खाल्ल्यानंतर काही वाटणार नाही, कारण की असं लाल मिरचीमध्ये जर ती भाजी बनवली ना तर ती चांगली लागत नाही खायला, म्हणून मग मी ना हिरव्या मिरचीमध्येच ते बनवणार. तर आता कांदा कट करून घेतलेला आहे आता सर्व. तर आता आपली कढई ही गरम झालेली आहे, तर आता याच्यामध्ये तेल टाकते मी आणि दुसरीकडे मी बेसन ठेवलेलं आहे भाजण्यासाठी. तर मी आहे ना जेव्हा पण वडापाव बनवते ना तर त्या भाजीमध्ये टाकण्यासाठी मी बेसन थोडंसं भाजत असते, कारण की त्याने आहे ना वडापाव खूप छान लागतात खायला. म्हणजे कसं आहे, जी भाजी मोकळी होते ना तर एखाद्या वेळेस मग ती एकदम अशी चिपचिपी होते, पण बेसन टाकल्यामुळे ती आहे ना खूप छान बनते. तर म्हणून मग मी आहे ना बेसन इथे भाजायला घेतलेलं आहे. तर ही माझी पद्धत आहे वडापावची भाजी बनवण्याची. तर आता तेल टाकलेलं आहे. सर्वात अगोदर याच्यामध्ये टाकणार आहोत आपण एक चम्मच मोहरी. आता तेल तर गरम झालेलं आहे, त्याच्यानंतर मग याच्यामध्ये जिरं टाकणार आहोत एक चम्मच. आता या दोघांना छानपैकी होऊ देऊ. आणि हे झाल्यानंतर इथे मी काढलेली आहे एक चम्मच सोप, म्हणजे मोठा चम्मच सोप घेतलेली आहे आणि धने काढलेले आहेत दोन चम्मच, कारण की धन्यामुळे ना भाजीची जे टेस्ट आहे ना ते खूप छान लागते. इकडे माझं बेसन जळत आहे, आता हे दोन्ही पण टाकून देते मी.
या दोघांना पण छानपैकी आता होऊ देऊ आपण. तर आता आपलं बेसन भाजून झालेलं आहे आणि हे पण झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये टाकणार आहोत आपण कांदा कढईमध्ये. तर आता कढईमध्ये कांदा गेलेला आहे, परतून घेऊया. त्याच्यानंतर याच्यामध्ये जात आहे आलं लसणची थोडीशी पेस्ट आणि मी आहे ना असं हिरव्या मिरचीची पेस्ट आणि हे तयार करून ठेवत असते, म्हणजे आम्हाला जेव्हा वाटलं तेव्हा मग आम्ही पटकन बनवून असं खाऊ शकतो. आता एवढी हिरवी मिरची टाकत आहे मी याच्यामध्ये. तर आता कांदा होईपर्यंत इथे मी बटाटे आहेत ना याचे साल काढून घेते. गरम गरम आहेत, लवकर लवकर काढून घेते, नाहीतर मग आपला जो कांदा आहे ना हा जळणार, कारण की त्याच्यामध्ये आपल्याला बटाटे पण टाकायचे आहेत. हा बेटा रडत नसते निहू, इथे आमची निहू खूप रडत आहे. हा बेटा, हा काय झालं? काही नाही झालं, ट्रक आहे बेटा तो, असं रडत नसते. तर आता आपला अहो निहू, हा बेटा, हा हा महाराणी, थांब ना, लागलं ना आहो. तिचे पप्पा कुठे गेले काय माहिती. हा हा बस झालं झालं झालं, चल आता. हा झालं झालं. याच्यामध्ये थोडीशी हळद टाकते मी, थांब ना निहू. धनिया पावडर, थोडूसा हिरवा मसाला आणि गरम मसाला. हा ये माझ्याकडे. अरे बापरे, हा झाली ना. हा काय झाली मग माझ्या राणीला. आणि हे सर्व एकत्र करायचं आणि त्याच्यानंतर मग याच्यामध्ये टाकायचं आहे भाजलेलं बेसन आणि हे सर्व एकत्र करायचं आहे आपल्याला. तू इतकी कशा रडते? आमची निहू खूप रडत आहे. आ काय झालं? हम्म इतकं कशाला रडायचं? तू दूध पिली नाही का? बरं बरं ठीक आहे ठीक आहे, हो ठीक आहे. खाली उतरते का? झाली आजी आली, आजी आली ना, जा ना आजी, झाली ना आजीची नोंद झाली, जा तू पण नोंद करून. हा हा देते मी, देते, हा देते ना बाबा, देते ना रे.
हे घे ना, हे हे कपातलं घे तू.
हा हे कपमधलं दूध घे जा.
हे घे दूध घेतो. हे
जा.
काय झालं?
हे हे लागून राहिलं, हे पहा, हे
ये माई.
हा बाबड्या लागलं कुठं लागलं म्हणजे?
लागलं. थोडं थोडं पाणी टाकायचं आपल्याला याच्यामध्ये, म्हणजे ज्याच्यामुळे जो मसाला आहे हा छान होणार. काय लिहू, चला मी आता थोडा वेळ तिला घेते आणि याचा जो गॅस आहे ना तर कढईचा गॅस कमी करते आणि थोडा वेळ तिला घेते मी. चला आता बटाट्याची जी भाजी आहे ही तयार झालेली आहे. तर आता हिला थंड होऊ देते, तिथपर्यंत मग मी बेसन भिजवून घेते. तर इथे एका गंजोलीमध्ये मी बेसन काढून घेतलं, याला भिजवून घेते. काय हो जा आरती कर,
लेकराईले म्हणे लेकरं पाण्याचे असते, किती इंटरेस्ट राहते म्हणे.
चल आरती कर, चल
जा.
करा आरती करा, हं, करा आरती.
सुख करता दुःख हरता वार्ता वेदनाची कर कर आरती. बिना आंघोळीची आमची निव आरती करते.
देव आहे.
आरती.
टिकू टिकू लावतोय देवाला, लाव लाव.
कापूर पण देशील ना निहू?
कापूर
हा कापूर पण दे.
कापूर पण दे, दे कापूर पण दे देवाला, दे. चला झालं, जय जय करा, जय जय करा.
चल जय जय कर. त्यानंतर मग आंघोळ करून देते तुला. हा सुख करता दुःख हरता कर. हा चला सर्वांच्या पाया पड आता.
हा चला आता जय जय करा. हा
हा जय जय. आणि
हम्म हम्म
हा हा शंकरजीची आई, शंकरजीची.
शंकरजीची कर.
हा तिने शंकरजी म्हटलं.
कर शंकरजीची.
हा शंभू शंभू.
हम्म हम्म. शंभू.
इकडे मी काढत आहे गरम गरम आलूचे वडे आणि दुसरीकडे आई बनवत आहेत लाल चटणी आणि हिरवी चटणी. तर आईने आहे ना लाल चटणी ही बनवून घेतलेली आहे. तर ही चटणी आईने आहे ना भजे आणि जे पाव असतात ना त्याच्यापासून बनवलेली आहे आणि आता बनवत आहेत हिरवी चटणी. आणि तुम्ही बघू शकता आमची निहू आहे ना नुसतं आमच्या मागं असते. तर आता तिचे पप्पा तिला पाहत होते पण तरी ती आमच्या मागं मागं फिरत होती. तर आता वडे तर तयार झालेले आहे. तर एक वडा मी तुम्हाला आता म्हणजे वडापाव बनवून दाखवते. तर इथे मस्तपैकी आईने हिरवी चटणी बनवलेली आहे. सर्वात अगोदर ती पाववर लावून देते. त्याच्यानंतर जी फेवरेट आहे म्हणजे लाल चटणी ही माझी फेवरेट आहे, ती मी या पाववर लावणार आहे. आणि आईने खूप छा म्हणजे कसं आई आहे ना लाल चटणी खूप छान बनवतात, त्याच्यामध्ये लसूण वगैरे टाकून. आणि तसं पण मला आहे ना जास्त लसूण खायला खूप आवडतो, म्हणून आई आहे ना जास्त लसूण टाकतात आणि निहूच्या पप्पांना पण लसणाची चटणी आवडते. तर बस आता ती चटणी लावून दिली मी लालवाली पावमध्ये. आणि इथे आता एक वडा पावमध्ये भरून दिला, एक मस्तपैकी हिरवी मिरची त्याच्यामध्ये टाकली आणि झालेला आहे आपला वडापाव तयार. तर मला तर आहे ना या वड्याला पाहून माझ्या तोंडाला पाणी सुटत आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छानपैकी झालेला आहे. तर चला आता मी लवकर वडा खाऊन घेते. चला तर मग फ्रेंड्स, या सर्वजण वडापाव खायला. आई पप्पा आणि यांचं तर खाऊन झालेलं आहे, कारण की मी म्हटलं मी गरम गरम बनवते, तुम्ही गरम गरम वडापाव खा आणि मग त्याच्यानंतर मग शांततेने मी खाणार, कारण की मला आहे ना सर्व कामं झाल्यानंतर मला खायला आवडते. म्हणून मग आता तिघांचं खाणं झालेलं आहे आणि आई न्यूला बाहेर घेऊन गेली. न्यू खूप रडत होती, तर आईला म्हटलं तुम्ही तिला घेऊन जा, आता मी वडापाव खाते. तर आता भांडे पण घासून झालेले आहेत माझे, फक्त गॅस ओटा जो आहे ना हा क्लीन करायचा राहिला. तर म्हटलं नाही, अगोदर वडापाव खाते, त्यानंतर मग बाकीचे जे आहेत कामं ते करणार. आता मशीनमध्ये आईने कपडे टाकून दिले धुवायला आणि कपडे झाल्यानंतर मग मी ते बाहेर कपडे वाळू घालून देणार. त्यानंतर मग झाले कामं सर्व. तर चला या सर्वजण वडापाव खायला. आमची न्यू खूप रडत आहे, आईने तिला आता बाहेर घेऊन गेल्या. हम्म मस्त झाला वडापाव, छान. आणि याच्यासोबत हिरवी मिरची, हम्म एकच नंबर. काय करत आहे तू? बापरे, पण बोट कशी फिरवते ते. <laughs> आईचा फोन घेतला. काय लावला त्या?
बाबा.
कोण आहे?
बाबा.
पप बाप्पा आहेत ते. गणपती बाप्पाचा लावला तर गाणे.
कर डान्स, कर डान्स.
हा गणपती बाप्पा कर डान्स. फोन फोन खाली ठेव ना निहू. बापरे बाप्पा, आता काय लावलं? चुतई पण हात
मग
त्याचा दाना. जसं ते करते तेच तशी चालू आहे.
अशीच करते ते.
चल देऊन दे. हे नाही, हे थोडं ना पाहत होती तू. जे जेचं पाहायचं असते ना. थांब, हे नाही, जे जेचं पाहायचं आहे. हा हे जे जेचं पाहा ना. चल देऊन दे. चल चला चला, जे जे करू.
ते चल एवढं पाहिलं पिऊन घे ना.
जे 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 अगरबत्ती.
दुधी दुधी पाहिजे ना, दुधी. जे जे कर लागते ना, जे जे
हा जे चला. हा हा चमच्यानी पे, चमच्यानी पे पण पे.
चमच्यानं देऊ. हा, चमच्यानं पाहिलं प्याचं.
चल मी दिवे आणते, मग आपण जे जे करू. तोंड पुसून ये लवकर, जा लवकर तोंड पुसून ये, मग मग देते अगरबत्ती मी. जा हे असं पुस. हा हा पुस आता ड्रेसला पुस.
हा, झालं आता.
हा हा चला आता.
हा.
हा चला जे जे करायचं आता. हा जे जे, हा हा जे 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 करू आपण आता. हा बॉल उचलून ठेवतो तिकडे तुझा, मग जे जे करू आपण. जा.
चला मग आता निघालेली आहे मी बाहेर जाण्यासाठी. म्हणजे मला थोडासा भाजीपाला घ्यायचा होता. घरचा सर्व भाजीपाला संपलेला आहे, तर निहूला ठेवलेला आहे मी आईकडे आणि आता निहूचे पप्पा आणि मी निघालेली आहे भाजीपाला आणण्यासाठी. तर इथे मी बाजारामधून भाजीपाला घेऊन आलेली आहे. तर टमाटर आणले, त्यानंतर वांगी आणली, भरताची वांगी आणली कारण की आईला आवडतात म्हणून भरताचे वांगे आईसाठी आणले आणि पप्पांना भरलेले वांगे आवडतात तर पप्पांसाठी हे साधे वांगे. आणि मी लौकी आणलेली आहे कारण की कल्याणताईंनी लौकीचे कोफ्ते खूप छान बनवले होते. तर आता मला माहिती आहे की बा लौकीचे कोफ्ते कसे बनवतात, तर मी पण आता तसेच कोफ्ते बनवून बघणार. तर म्हणून मग इथे लौकी आणलेली आहे एक. त्यानंतर यावेळेस आम्हाला मिळालेलं आहे कवडं आणि कवड्याची भाजी मला खूप आवडते म्हणून मग मी आहे ना कवडं घेऊन आलेली आहे. आणि इकडे गाजरं आणलेले आहेत आणि भेंडी आणलेली आहे आणि त्याच्यासोबत मी काकड्या पण आणलेल्या आहेत. आणि ह्या काही वेगळ्या काकड्या आहेत, तर म्हणजे कसं डार्क हिरव्या कलरच्या काकड्या मिळतात त्या पण होत्या, पण ह्या मला जास्त आवडल्या आणि कवड्या पण आहेत म्हणून मग मी ह्या पण काकड्या यावेळेस घेऊन आली. तर इकडे मी आहे ना मेथी पण आणलेली आहे आणि मेथी खूप स्वस्त झालेली आहे आता, दहा रुपयाच्या दोन गड्डे मिळतात आणि पालक तरी आमच्या इकडे दहा रुपयाची एकच गड्डी मिळतो, पण मेथी मला स्वस्त मिळाली. तर इथे आई आता भाजीपाला तोडत आहे आणि मी सांबार पण आणलेला आहे, सांबार म्हणजे कोथिंबीर, तर ते सर्व आता आई तोडत आहे. आणि इथे जो मी भाजीपाला आणला होता ना तो मी पूर्ण अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घेतला. त्याच्यानंतर आता मी त्याला फ्रीजच्या टबमध्ये भरून ठेवत आहे. तर बस आता एवढं काम राहिलं माझं करण्याचं. आणि मी आज जेवणामध्ये फोडणीची काम तर आपण त्याला फोडणीचा भात बनवणार आहे, कारण की आईला आणि पप्पांना जेवण करायचं नाही, कारण की त्यांनी पाव खाल्ले होते ना, तर त्यांचं असं आहे की काही जास्त असं हेवी खाल्लं गेलं की मग ते संध्याकाळी जेवत नाहीत. तर म्हणून मग आता आम्ही दोघंच जण होतो जेवण करण्यासाठी. तर मी म्हटलं अगोदर पूर्ण किचन आवरून घेते, त्याच्यानंतर मग मी फोडणीचा भात बनवणार. तर आता सर्व आवरून झालेलं आहे. इथे फोडणीचा भात मी लावून दिलेला आहे. तर फोडणीचा भात म्हणजे मी आहे ना त्याच्यामध्ये जास्त वाटाणे टाकले, कारण की मला वाटाणे भात हा खूप आवडतो. तर आता कुकर तर म्हणजे झालेला आहे, तर इथलं आता सर्व आवरून घेते आणि त्यानंतर मग थोडेसे भांडे आहेत घासण्याचे, ते भांडे घासून घेते. तर चला आता मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला आता मग फ्रेंड्स, भेटूया आता असेच पुढच्या छानशा व्लॉगमध्ये.